संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक या ठिकाणी मंगळवारी तीस जुलैच्या मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत पारेगाव बुद्रुक गावातील निमोण रस्त्यालगत असणाऱ्या ज्ञानेश्वर रामभाऊ गडाख यांच्या मालकीचे यश जनरल स्टोअर दुकान व घरफोडी करत दुकानामध्ये असणारे कोल्ड्रिंक्स, किराणा बाजार यांची चोरी करून घरातील सामानाची उचकापाचक करत सोने नाणे व दुकानातील काही रोख रक्कम चोरून नेली. यात त्यांचा जवळपास लाखो रुपयांचा ऐवज चोरीला गेला आहे. तर येथूनच जवळ असणाऱ्या सोमनाथ सखारी गडाख यांच्या घरावर या चोरट्यांनी मोर्चा वळवत त्यांच्या घरामध्ये असणारे दोन तोळे सोने, चार हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. तसेच येथील देव रोडला राहणारे शेतकरी सुभाष विठ्ठल सोनवणे यांनी त्या त्याच दिवशी मार्केटमधून मिळालेल्या भोपळ्याच्या पट्टीचे पंचवीस हजार रुपये रोख रक्कम, एक तोळे सोने, किराणा बाजार असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेत पोबारा केला आहे. तसेच रतनबाई एकनाथ गडाख यांच्या घरी देखील चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना त्या ठिकाणी काहीच मिळून आले नसल्याने ग्रामस्थांनी सांगितले आहे. मात्र या चोरीच्या घटनांमुळे पारेगाव बुद्रुक परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. चोरट्यांनी चोरी करताना झोपलेल्या व्यक्तींच्या तोंडावर स्प्रे मारल्याने अनेकांना जागच आली नाही. सदर घटना ही सकाळी चोरी झाले झालेल्या घरातील लोक उठल्यानंतर उघडकीस आली आहे. चोरट्यांनी मारलेल्या स्प्रेमुळे अनेकांना उलट्यांचा त्रास देखील झाला असल्याचं प्रथमदर्शनी नागरिकांनी सांगितलं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या चोरीच्या घटना घडल्याने ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली आहे. पोलिसांनी सदर घटनेत तात्काळ लक्ष घालून सदर चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी पारेगाव बुद्रुक गावचे सामाजिक कार्यकर्ते गणेश गडाख, सामाजिक कार्यकर्ते सावित्रा गडाख यांसह नागरिकांनी केली आहे. संगमनेर तालुका पोलिसांनी रात्रीच्या वेळेत गावात गस्त घालावी अशी मागणी देखील ग्रामस्थांनी यावेळी बोलताना केली आहे.
गडाख ज्ञानेश्वर रामभाऊ.
हं.
रोकड गेली काही वीस पंचवीस हजारच्या आसपास, काही दागिने गेले, काही किरकोळ माल गेला, किराणा,
हां.
हलका माल, काही कोल्ड्रिंक्स वगैरे वीस हजारच्या आसपास.
किती कॅश किती होती त्याच्यात? कॅश किती आणि व हे किती सोनं नाणं किती गेलं असा अंदाज?
सोनं नाणं एक तोळ्याच्या आत.
हां, आणि हे कॅशमध्ये किती होते?
कॅश वीस ते पंचवीस हजार.
हां.
सोमनाथ सखारी गडाख.
काय काय गेलं नेमकं?
अं, एक पोत गेली, नाकातलं गेलं, कानातलं गेलं, अं, रोख रक्कम चार हजार रुपये.
किती लाखाचं होतं सगळं रक्कम अंदाजे?
अंदाजे दीड लाखाच्या आसपास.
हां, आणि कधी झाली ही घटना?
अं, रात्री अं, एक ते चारच्या दरम्यान झाली.
सुभाष विठ्ठल सोनवणे, देव रोड.
हं.
तर आमच्या तिथून अं, किराणा बाजार, पोरांचे लहानले वस्तू आणि तीन चार पट्ट्या आपल्या भोपळ्याचे आलेले पैसे, असे माझे पाच पंचवीस हजार रुपये नुकसान झाले.
किती वाजता घडली असेल ती घटना?
अं, एकच्या सव्वाच्या आसपास.
रात्री का?
हो.
रात्री पारेगाव बुद्रुक येथे रात्री एकच्या आसपास ज्ञानेश्वर गडाख यांच्या जनरल स्टोअर व किराणा दुकानात चोरी झाली. त्यांच्या स्टोअर रूमचे कडी कुलूप तोडून तेथून सा सिगारेट, तंबाखू असं साहित्य, घरातलं दरवाजा तोडून तिथून सोनं, एक तोळ्याच्या आसपास सोनं व वीस पंचवीस हजार रुपयाचा रोख रक्कम असा ऐवज चोरीला गेला. तसेच त्यांच्याच शेजारी असणारे सोमनाथ गडाख यांच्या इथून कानातले, नाकातले आणि गळ्यातली पोत असे मिळून दोन तोळ्याच्या आसपास सोनं, चार हजार रुपये रोख व इतर किरकोळ साहित्य असं दीड लाखाच्या आसपास चोरी झाली. त्यानंतर त्यांच्याच शेजारी आसपासच शे दोन शंभर एक मीटरवर सुभाष सोनवणे यांच्या घरून कानातले, नाकातले असं थोडंफार सोनं, भोपळा विकून आलेल्या पट्ट्या, किराणा माल घरी भरलेला असं त्यांचं पण पंचवीस तीस हजार चाळीस हजाराच्या आसपास चोरी झाली. त्याच्या शेजारी एक म्हातारी होती, पण तिच्याकडं घर उचकलं, पण तिच्याकडं काही सापडलं नाही, रत्नाबाई गडाख म्हणून. तर असं या रात्री पारेगावमध्ये चोरी झालेली आहे. तर पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन गावात पेट्रोलिंग वाढवणं गरजेचं आहे. जे लोक सध्या दुष्काळामुळं किंवा उपजीविकेचं साधन म्हणून काही त्यांच्याकडे हे नाही, असे लोक चोऱ्या करण्याची दाट शक्यता आहे. अशा लोकांचा पोलीस प्रशासनाने बंदोबस्त केला पाहिजे आणि पेट्रोलिंग वाढवून शेजारच्या आसपासच्या गावांचे किंवा आमच्या गावात हे दोन ठिकाणी सी सी टी व्ही ते चेक करून योग्य ती कारवाई चोरट्यांवर केली पाहिजे, अशी ग्रामस्थांच्या वतीने आमची विनंती आहे.
बरं.
मी सावित्रा रवजी गडाख, पारेगाव येथील रहिवासी असून आज रात्री पारेगाव बुद्रुकमध्ये दोन ते चार ठिकाणी चोरट्यांनी घरफोड्या केलेल्या आहे. तर साधारण अ, प्रत्येक घरामध्ये कोणाचा लाखाचा माल गेला असेल, कोणाचा चाळीस पन्नास हजाराचा गेला असेल, अशा ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहे. आणि ह्या चोरी झालेल्यामध्ये जे कोण दरोडेखोर असतील त्यांचा त्वरित अ, प्रशासनानं तपास लावावा आणि जे दिवसेंदिवस इथून पुढे जे असं होईल त्याच्यावर चांगल्या प्रकारे बंदी आली पाहिजे. कारण हा एक दुष्काळ पट्टा आहे, लोक रोजराजी करून उपजीविका जगतात आणि त्यांच्यावर जर असा घाला येत असेल तर ते खूप अ, चिंताजनक गोष्ट आहे. तरी शासनानं याच्यावर कडक कारवाई करून दरोडेखोर जातीने लक्ष घालून त्यांचा तपासच लावला पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे.